नमस्कार. कसे आहेत तुम्ही सगळे? अपना प्यार करो बस थोडा है. राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला, आहे कोणाचं योगदान लावले दिव्याच्या गाडीला. अंधार फार झाला, दिवा पाहिजे. देशाला जिजाईचा दिवा पाहिजे. देशाला जिजाईचा दिवा पाहिजे. हॅलो, बोला, नमस्कार. लाईव्ह सगळ्यांचं स्वागत आहे. बोला पटापट, कमेंट करा बरं. एक मिनटं झाला, कोणच नाही आलं. पाऊस यायला चालला बाई, भरपूर असा पाऊस आहे. सकाळपासून एक तर थांबना पण आणि काहीच नाही. नमस्कार, आहे कोणतरी? हाय बोला प्लीज, हाय बोला. उठा लो तन्हा अकेला, तेरे लिए सारा संसार है, जीवन बेकार को. हाय, हॅलो, बोला, नमस्कार, लाईव्ह स्वागत आहे. पटापट या, नाही तर जाऊन द्या. आताच तर भरपूर होते, मला कमेंट दिसत नव्हते, त्यामुळं मी कॅन्सल केला आणि परत लाईव्ह आले. बघा किती हवा आहे, भरपूर अशी हवा, पाऊस. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी दादा, गायकवाड दादा, लाईव्ह तुमचं स्वागत आहे. लिऊ काय कळालं नाही मला, काय म्हणतायत तुम्ही? लाईव्ह तरी पण प्रति लाईव्ह तुमचं स्वागत आहे गायकवाड दादा. पाऊस आहे का? बोला. लाईव्ह सगळ्यांचं स्वागत आहे, दोघांचं पण. परत दोन कमेंट आल्या, thank you. First comment छान आली. हॅलो भाभीजी, हॅलो, नमस्कार. सागर, लाईव्ह तुमचं स्वागत आहे.
हॅलो भाभीजी, सागर दादा, पाऊस आहे का तुमच्याकडे? कुठून आहेत तुम्ही? फर्स्ट टाइम मला असं वाटते लाईव्हला. काय करता मॅडम तुम्ही? मी काय नाही दादा, लाईव्ह आली की. आज दिवसभर पण मोबाईल हातात नाही घेतला मी, कारण बरं वाटत नाही. एवढा हवा आहे ना, एवढी हवा आहे बघा. दिवसभर पण बरं वाटत नव्हतं. हो दादा. <laughs> हॅलो, बोला. काय नाही गायकवाड दादा, लाईव्ह आहे मी, काय करत नाही. जेवण झालं का तुमचं? दीपक कोल्हापूर, बोला. नमस्कार, लाईव्ह तुमचं स्वागत आहे दीपक दादा. मी पुणेकर नेहमी स्त्रीचे विश्वादर करतो. Thank you. Vishal Jadhav दादा, लाईव्ह तुमचं स्वागत है. क्या हो रहा है भाभी जी? क्या हुआ? अभी तो कुछ नहीं, बारिश है बाहर, हवा है हवा. मॅडम, गाव कोणतं? माझं गाव रायगड. तुम्ही कुठून आहेत दीपक दादा? मॅडम, मिस्टर काय करतात? बापरे, अजून आलेच नाहीत ऑफिसवरून. <laughs> कधी येतात काय माहिती आहे. जॉबला येते. अजून आले नाहीत, बघू आता कधी येतात. फोन पण नाही केला मी कधी येणार पण, कारण पाऊस पण आहे ना. कोल्हापूर, ओके. जॉबला आहेत ते, सरकारी जॉब आहे. तुम्ही काय करता दीपक दादा? सागर दादा बोला. काय भाभीजी, कुछ तो नाही. हा, तब्येत जरा बरी नाही, डोकं वगैरे जाम दुखतंय माझं. काल दिवसभरात तर मोबाईलसुद्धा मी हातात नाही घेतला, त्यामुळे सगळ्यांना सॉरी, दुपारी मी लाईव्हवर नाही येऊ शकले. मी पण सरकारी जॉब करतो. काय जॉब करता? कोणत्या फील्डमध्ये आहात तुम्ही दीपक दादा? पाटील, कोल्हापूर, ओके. बघा कसली हवा आहे बाहेर, भयानक. कोर्टात, ओके, कोर्टात. Thank you. काय गरज पडली तर नक्की तुम्हाला सांगू. संदीप पाटील दादा, हाय, नमस्कार दादा, लाईव्ह तुमचं स्वागत आहे. संदीप दादा, तुम्ही कुठून आहेत सांगा. कोर्टात, ओके ओके, कोर्टात आहेत का? कोल्हापूरलाच आहेत का कुठे आहेत? सोचो ना, ना.
हो, ओके ओके ओके. संदीप दादा, लाईव्ह तुमचं स्वागत आहे. बोला. दीपक दादा, तुम्ही पण बोला. तुमचे कुठे जॉबला? ते बँकेत आहेत. बँकेत, बँकेत दादा. पण अजून आलेच नाही बघा, एवढा उशीर झाला तरी नाही आले. आता किती 8 वाजून गेले ना, तरी पण नाही आले. फोन पण नाही केला मी त्यांना. नाही आले. हो हो, चालतात ना, एवढ्या उशीरवर असतात. तसं म्हणजे कस्टमर्स आपले बंद होतात, पण मधले कामं राहतात ना, मध्ये चालू असतात. शटर बंद करून कामं संपत नाही. फोन नाही येतो. का बरं? दीपक दादा, त्यांचं पण आवाज कमी येतो. हो का? का बरं? आता येतो का आवाज? वाढवला आता. माझा पण आवाज कमीच आहे दादांना माहिती आहे, डोकं जाम दुखते माझं त्यामुळे. नाही जास्त आवाज कमी येतो म्हणून जास्त. मावशी, मला येतो का? हो का? आता येतो का? व्यवस्थित. हां, मी तर काहीच नाही केलं. आता येतो का? सगळ्यांचं लाईव्ह आला. ओके. सगळ्यांचं लाईव्ह स्वागत आहे. का बरं फोन नाही तर पटापट भरपूर येतात. आला. येतंय जाते हो का? काय माहिती का म्हणून येतो जाते ते. माहिती आता कधी येतात ते. मी तर फोन नाही करत ऑफिसमध्ये असताना ते जास्त. खरंच येत नाहीये का दादा? हम्म.
कोर्टात कुठे कोल्हापूरलाच आहेत का तुम्ही? जरा पण योगेश काय करतो माहिती आहे तो? योगेश मी गेम लावला ना, साईडला होतो, आवाज कमी करतो आणि गेम बघतो, असं करतो. 8:30 वाजले ना. अरे बापरे, 8:30 वाजले तरी पण अजून आले नाहीत बघा ऑफिसवरून. कधी जेवायचं? कट करून चालू करा. काय हो दादा, काय हो? असू दे आता, जाऊन द्या. लाईव्हचा प्रॉब्लेम नसेल हो दादा. आता येतो का? आला. ओके, येतो. आला, येतो. बरं बरं बरं. समीक्षा, लाईव्ह तुमचं स्वागत आहे. आता किती वाजले दुबईला सांगा. दुबईच्या आहेत समीक्षा ताई, बोला. <laughs> जय भीम सगळ्यांना लाईव्ह. समीक्षा ताई, जय भीम. समीक्षा बनसोडे, जय भीम. लाईव्ह तुमचं स्वागत आहे. किती मुलं किती आहेत? एकच मुलगा आहे, तो पण डॅडी सोबत गेलाय. बघा, आत्ता आलेत. अरे बापरे, एक मिनिटात मी जाऊ.
Okay okay okay. आता येतो का आवाज? लाईक डन केलं आहे. ओके. फेसबुकला आहात? हो, आहे ना, फेसबुकला आहे, पण जास्त ओपन नाही करत मी. बापरे, क्रीम लावायचे काम म्हटलं पण काय करणार आता? हो, इन्स्टाला, हो, इन्स्टाला पण आहे, फेसबुकला पण आहे, यूट्यूबला पण आहे. हा, दुसऱ्या कोणत्या नाही बरं का. अरे बापरे. जेवण झाले का सगळ्यांचे? इन्स्टा ID काय आहे? हा, इन्स्टा ID आहे कोमल M42D. Deepak दादा. चला, कोण कमेंट नाही करत, काय झालं काय माहिती सगळ्यांना. चला, आता मी जेवण वगैरे करतो आणि 9 वाजता येते लाईव्हला. 9 वाजता येते मी लाईव्हला. 9 वाजता सगळे येतात लाईव्हला. ओके. आता कमेंट करत नाहीत कोणी, काय झालं काय माहिती, आहेत पण कमेंट करत नाही. योग्या, सँडल आणल्या? असं करू नये बाळा. चला, संध्याकाळी या दीपक दादा, संध्याकाळी.